डोक्यावर मातीचे एक मडकं, हातात खराटा आणि अंगावर चिंध्यांचा पोशाख असं वर्णन केल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल आज आपण कोणाबद्दल बोलतोय. कोणतंही औपचारिक शिक्षण नसतानाही त्यांनी आपल्या कीर्तनातून समाज प्रबोधनाचं काम केलं. लोकांना स्वच्छतेचं, शिक्षणाचं, व्यसनमुक्तीचं आणि एकतेचं महत्त्व पटवून दिलं. ते महाराष्ट्रातील थोर संत कोण होते? पाहूयात संत परंपरेचा वारसा सांगणारा संतांच्या भेटीला या सिरीजचा भाग तेरावा. आणि आज आपण बोलतोय संत गाडगेबाबा यांच्याविषयी. संत गाडगेबाबा यांचं मूळ नाव डेबुजी झिंगराजी जानोरकर. ते महाराष्ट्रातील एक महान समाजसुधारक आणि संत होते. त्यांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील शेनगाव इथे झाला. त्यांनी समाजातील अज्ञान, अंधश्रद्धा आणि जातीय भेदभावाला दूर करण्यासाठी आपलं जीवन समर्पित केलं. त्यांना समाजाच्या व्यथांची आणि समस्यांची खोलवर जाणीव होती. ते आपल्या हातात झाडू घेऊन गावोगावी फिरत आणि स्वतः गाव स्वच्छ करत. गावातील माळ मनातले मळ काढा असा त्यांचा संदेश होता. ते कोणत्याही एका ठिकाणी थांबत नसत. त्यांच्या डोक्यावर मातीचे एक मडकं, हातात खराटा आणि अंगावर एक चिंध्यांचा पोशाख असायचा. म्हणून लोक त्यांना गाडगेबाबा म्हणू लागले. त्यांनी लोकांना देवळात जाण्याऐवजी शिक्षण घेण्यासाठी शाळा उघडण्याचं, गरिबांना मदत करण्याचं आवाहन केलं. त्यांनी अनेक धर्मशाळा, गोशाळा, शाळा आणि रुग्णालय बांधण्यासाठी लोकांना प्रेरित केलं. गाडगेबाबांनी शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे असं सांगून शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. अंधश्रद्धा आणि निरर्थक रूढी परंपरावर त्यांनी कठोर टीका केली. त्यांनी आपलं संपूर्ण जीवन दीनदुबळ्यांच्या सेवेत आणि समाजाला जागृत करण्यात घालवलं. त्यांचा देव दगडात नाही तर माणसात आहे हा विचार त्यांच्या कृतीतूनच दिसत होता. अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांचं निधन झालं. आजही त्यांचं कार्य आणि विचार महाराष्ट्राला प्रेरणा देत आहेत.